आदमापूर येथील बाळूमामांचा भंडारा उत्सव मंदिरामध्ये सुरू आहे. आपण बाळूमामाच्या जीवन कार्याविषयी जाणून घेत असताना आदमापूर येथील जे भोसले सरकारांचा वाडा आहे, या भोसले सरकारांच्या वाड्यामध्ये बाळूमामांनी काही काळ आपला व्यतीत केलेला आहे आणि त्यांचे ज्या अ, व दैनंदिन वापरातील वस्तू आहेत त्या सुद्धा आपल्याला येथील या वाड्यामध्ये पाहायला मिळतात. अ, बाळूमामा जे विश्रांतीसाठी ज्या अ, खोलीमध्ये राहत होते त्या खोलीमध्ये आपण आलेलो आहोत. इथं आपण पाहू शकताय अ, बाळूमामा यांचे सर्व दैनंदिन वस्तू या इथं आपल्याला पाहायला मिळतात. बाळूमामा ज्या खुर्चीवरती बसत होते ती खुर्ची सुद्धा इथं आहे. त्याचबरोबर त्यांना जे अ, झोपण्यासाठी पलंग वगैरे होता तो सुद्धा इथं पाहायला मिळतोय. त्याचबरोबर त्यांनी वापरलेली छत्री, पालखी आणि पादत्राणे सुद्धा येथे आहेत. त्याचबरोबर या येथे जर आपण पाहिल्यानंतर बाळूमामा जे त्यांनी जीवन व्यतीत केलेलं आहे आणि त्यांनी जे दैनंदिन अ, व्यवहारामध्ये वापरलेल्या वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला येथील भोसले सरकारांच्या वाड्यामध्ये पाहायला मिळतात.